आज भारत आपला शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. या दिवशी भारताचं संविधान लागू झालं. हा आपल्या राज्यघटनेचा गौरवाचा दिवस आहे. याच दिवशी देशात लोकशाही राजवटीची स्थापना झाली. राजधानी दिल्लीसह संपूर्ण भारतात कर्तव्य पथासह शाळा, कॉलेज, वेगवेगळ्या संस्थांची कार्यालयांसह ठिकठिकाणी ध्वजारोहण केलं जातं आणि प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहात साजरा केला जातो. आज पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील केंदूर गावात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित सरदार रघुनाथ ढवळे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज केंदूरमध्ये अतिशय उत्साहात पार पडला. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेतील यशस्वी मुलांचा गौरव आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल सकोरे यांनी आजच्या कार्यक्रमाचं नियोजन माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार. आज आपल्या तीर्थक्षेत्र असणाऱ्या केंदूर गावामध्ये सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंदूर या ज्ञान मंदिरामध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये बहारदार रीतीने संपन्न होतो आहे. प्रथमतः या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी विद्यालयाच्या वतीने आणि श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या वतीने सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या विद्यालयाची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट सालाची आहे. पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी अशा प्रकारची सुसज्ज इमारत त्यावेळी नव्हती. दरम्यान ग्रामस्थ आणि असणारे संस्थेचे, शाळेचे हितचिंतक आणि कंपन्यांचे विविध सी एस आर या माध्यमातून एक सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर या विद्यालयाला की जे पुणे मुंबई शहरामध्ये नाही या पद्धतीने झालेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी एक गुणवत्तेची परंपरा विद्यालयाला कायम आहे. आठवी स्कॉलरशिप परीक्षा असतील, एन एम एस परीक्षा असतील, यामध्ये सातत्याने गेले वीस वर्ष मुलं मेरिटमध्ये येत आहेत. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, मग सी व्ही रमन असेल, डॉक्टर होमी भाभा असेल, मंथन असेल, याही परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीचं सुयश प्राप्त झालेलं आहे. आणि ते होत असताना या शाळेची झेप जी आहे ती झेप ही जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये पोहोचते, याचा सार्थ अभिमान आम्हाला, गावाला आणि संस्थेला वाटतो आहे. आणि म्हणूनच विद्यार्थ्यांचं मध्ये सर्वांगीण गुण विकसित झाले पाहिजे, एक त्याच्यामध्ये सर्व गुण आले पाहिजेत आणि त्यामुळे गुणवत्तेबरोबर त्यांच्यामध्ये सांस्कृतिक वारसा जतन केला पाहिजे. या हिशोबाने आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एक सुंदर असा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होतोय. याला भरभरून दाद केंदूर आणि केंदूर पंचक्रोशीतील लोकांनी दिलेले आहे. त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी असणारे, या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्वांचा मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा या राष्ट्रीय सणाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.